हॉलमध्ये आली आहे. इथे घर घरातल्या सगळ्या वस्तू थोडक्यात मिळतात. तर मी आता कॅमेरा फ्लिप करते आणि तुम्हाला दाखवते. साबणा, सोप केस आहेत.
हे आतलं बेंड होतं का नळ लावायला? तो साईज बड़ा चाहिए क्या? नहीं, ये साइज वो नल को बैठेगा क्या?
हे काय बार्बीज आहेत इथे. सगळं मिळतं, खेळणी बिळणी सगळं मिळतं. हे बघा कार्स. हॅलो, हाय. हे ते तेल ठेवण्यासाठी बाटली आहेत, डिस्पेन्सर ऑइलसाठी. केवढ्याला हे?
एक सौ तीस वाले और एक सौ अस्सी वाला है.
आणि छोटी?
छोटी नव्वद.
ही नव्वद ना?
हाँ.
दादा, हे वाला एक मी घेतला. मला बास्केट आता लागेल का बघते.
माझ्याकडे तेल ठेवायला अशी बाटली नाही आहे म्हणून घेतीये. तेलाचीच आहे ना ही? एक्सक्यूज, हे बघा, ही तेलासाठीच आहे ना?
हाँ, तेल
अच्छा, ही केवढ्याला आणि?
शंभर. शंभर.
हे ऐंशीला आहे का?
ये शंभर वाला.
हँडलवाला म्हटले ना ते.
एक ये वाला भी है पचास वाला.
अच्छा,
ऐसा बोतल भी है. एक ये
हे पन्नासला आहे ना?
ऐंशी.
ह्या किती आहे हे?
नव्वद.
नव्वद.
हाँ.
रुचा, बघ ना जरा कुठली घेऊ.
काय?
तेलासाठी कुठली घ्यायची तेल ठेवायला?
ती हातात ती चांगली आहे.
या पण आहेत.
हा हा.
इसमें एक बोतल वाला भी है.
ये ना. अच्छा.
इसमें दो साइज है, इससे छोटा वाला है और
आता हे पण एक घेतलं ना.
हा, ती केवढ्याला आहे?
हाँ एक सौ सत्तर वाला है और छोटा वाला शंभर वाला है, वो एक लीटर
हे पण एक घेतलं, हे बघ.
ही दाखवा जरा.
काय तुझं आता बघू.
हे बघ, हे ना.
हा, ही चांगली छान आहे. तर छोटी साईज आहे का दादा?
है कि शंकर अणी माहिले नहीं दिन
पण हे खटका तुटणार तुटणार नाही ना?
नहीं किती आहे?
थोडं हे वाटतं. ही जरा सोपी वाटते.
ते त्यातनं खूप तेल येणार, यातनं कमी तेल पडेल. हा, ते बघ ती.
आणि ही ह्याच्यातही खूप तेल हेतनं नाही, कमी पडतं.
नाही नाही नाही, तेल खूप पडतं. हा. कितीला आहे?
शंभर.
ही एकशे काहीतरी ऐंशी, एकशे सत्तर,
सत्तर.
आणि ती छोटीवाली?
शंभर.
शंभर.
ठीक आहे ना मग छोटेवाले घे. म्हणजे अर्धा लिटरच तेल टाकून वापरता येईल त्यात. पिशवी पण अर्ध्या लिटरचीच असते ना तेलाची.
हम्म. तर घ्यायची तर एकदाच मोठी घेऊ.
तू ठरव, मला तर वाटतं छोटी घे.
हम्म. ठीक आहे, ही घेऊ.
अर्धा अर्धा लिटरचं टाकायचं ना मग.
हम्म.
हिशोब पण राहतो तेलाचा.
ही अर्धा लिटरचीच आहे ना?
हम्म.
हां, फोर हंड्रेड मी लिटर मिलीलिटर.
आधा लिटर है.
हां, एम एल.
पाच सौ एम एल.
ठीक आहे, ही एक आहे. आणि ही पन्नास.
पन्नास.
ही पाण्यासाठी. <laughs>
जग भी है पानी.
हां, म्हणजे इथे वुडनचे तुम्हाला हे मिळून जातील स्पून्स. मी ती घेतली. मेजरिंग कप आहेत बघा इथे पन्नास रुपयाला. तू काय घेतलं?
मी हे घेतले, नळाला लावायला घेतलंय. म्हणजे पाणी पण स्प्रेड होऊन कमी पाणी वापरलं जाईल.
अच्छा, ओके ओके. हे हे तू त्या दिवशी रविवारच शोधत होती ना?
हा. पकड.
मला कॅमेरा आहे ना हातात.
मग ठेव की आता.
थांब ना जरा. हे बघा, हे डबे पण आहेत पन्नास पन्नास रुपयाला. तुम्हाला आज दाखवते सगळं एक्झिबिशन इथलं काय काय मिळतं सगळंच बघा. कोणाला काय हवं असलं तर मला प्राईज विचारू शकता जे आत्ता बघताय ते. आणि प्लीज लाईक करा.
पूजेचं सामान पण आहे सगळं. आणि मी ही अशी घेतली होती, माझ्याकडे अशी आहे घरात स्प्रे बॉटल. सिपर्स आहेत बघा इथे, हे सिपर्स. हे देवघरात आपण ठेवतो ना किटली, तो साईज आहे हा. तुपासाठी बघा, हे तुपाचं भांड. हे केवढ्याला आहे?
छोटा वाला ऐंशी, बडा वाला शंभर.
हे ऐंशीला आहे का?
ठीक आहे, हे शंभर वाला आहे.
हम्म.
ऐंशी.
हे पण द्या एक वरती तुपासाठी भांड. भातुकली. ते स्मॅशर आहेत बघा, पावभाजीसाठी स्मॅशर आहेत. हे असं आहे का?
प्रेस वाला.
हम्म. असं पावभाजी स्मॅशर
मग घेशाल?
आहे वर. टिश्यू पेपर घे, टिश्यू पेपर हे बघ इथे. टिश्यू पेपर घेतले मी. हे पण नळ असा आहे का वर वरती खालचा?
आहे.
ओके, वरचे नळच वेगळे आहेत, असे नाही आहेत म्हणजे हे बसणार आहे.
कुठल्याही नळाला लागतं असं काही नाही.
नाही नाही, त्याचं हे असं चौडं आहे.
ते म्हणले, विचारलं मी, नाही झालं तर बदलून मिळेल म्हटले ते.
हे तर मी किती घेते पण परत लागतच ते. नैवेद्याची ताटली.
हे तंबाखूची बाटली वगैरे, तंबाखू ठेवू शकता याच्यात.
मी त्या साबणाच्या ह्याच्याऐवजी मग घेते. माझा हाच
टी शर्ट्स बघ, छान आहेत रुचा. ओ वाव, केवढ्याला आहेत हे?
साडेतीनशे.
मस्त आहे.
लॉंग टॉप इसमें सौ
जरा हा ओपन करता का?
ये दोनशे पन्नास.
मस्त. हा हा दोनशे पन्नास आणि हा तीनशे.
इसमें और भी प्लेन में भी है. तीनशे पन्नास.
छान आहे.
इसमें कलर भी है.
मैंने वो साबण के अला मतलब उसके इंस्टेड ऑफ that ये लिया.
सोप केस केलं.
हे त्याच्याऐवजी हे घेतलं.
काय ड्रेस आहे का?
कुर्ती वगैरह भी है.
त्याच्याऐवजीला काय म्हणतात हिंदीत?
ओके. काय
त्याच्याऐवजी याला हिंदीत काय म्हणतात?
Instead of that,
Hindi.
उसके अ, बजाय, उसके बजाय. काय ग?
आल्या आल्या पहिला हाच प्रश्न विचारला, मग कशाला बदल?
हे बघा, एग्स एग्स ठेवण्यासाठी असे बॉक्सेस आहेत. एग्स घरी, तुमच्या घरी एग्स आणून ठेवायचे असतील तुम्हाला स्टोअर करून फ्रीजमध्ये, तर असे बॉक्सेस बॉक्स मिळतो सत्तर रुपयाला, चाळीस रुपयाला. सिक्स एग्सचा चाळीस रुपयाला आहे. हे एक घ्यायचं रुचा, चाळीस रुपये. अंडी ठेवायला अंड्यांचा बॉक्स.
मग ट्रे ट्रेचं काय करणार? फ्रीजमध्ये आहे तर
नाही, ह्याच्यात व्यवस्थित राहतील ना वय.
युजफुल घे काय.
हे ते बॉक्सेस मी इथनंच घेतलेत.
हा, हे बघ, ह्याचं तुला बॉक्स पाहिजे होता ना.
ज्वेलरी ज्वेलरी बॉक्सेस.
तिथे
हम्म.
हा घ्यायचा तर असं काहीतरी घे, युजफुल तरी.
हे ज्वेलरीचे बॉक्सेस आहेत. आम्ही माझ्याकडे आहे पण आत्ता एक. छान आहेत हे. सत्तर रुपयाला.
ते सारखं दिसतं. मग आई आल्यावर तर मग नाही.
आई गं.
हा बघ, इकडे
तुम्ही आत्ता बघत असाल तर लाईक करा, नंतर बघणार असाल तर जेव्हा बघाल तेव्हा लाईक करा. जे लोक आत्ता बघतायत त्यांनी आत्ता लाईक करा. ओके. सॅक्स वगैरे पण आहेत बघा इथे, बॅग्स I mean. मस्त छान आहेत बॅग्स, फॅन्सी बॅग्स आहेत. ही केवढ्याला आहे?
थ्री एटी वाला है, फोर एटी, फाइव फिफ्टी, हाँ, Six Twenty, seven fifty,
अच्छा, ही फाय फिफ्टी आहे. okay. ही केवढ्याला आणि?
हाँ, four Four fifty,
four fifty. आणि ह्या डिझाईनवाल्या सगळ्या फाय फिफ्टी.
हाँ हाँ फोर एटी,
अच्छा,
हाँ, थ्री एटी.
ही स्वस्त आहे.
इसमें और कंपनी का चाहिए तो इयरिंग्स का आएगा six twenty, seven fifty, nine fifty, waterproof
अच्छा, ही स्वस्त आहे सगळ्यात, थ्री एटी. ही महाग आहे थोडी, पण ही छान आहे.
लॉन्ग में भी है.
हे काय ट्राउझर्स आहेत, टू फिफ्टीला ट्राउझर्स आहेत बघा. मिरर वगैरे पण आहेत. हे बघा, तीस रुपये. हा एक मिरर घे. ते दीक्षित मॅडम सारख्या म्हणतात फुटक्या आरशात नका बघू. <laughs>
राऊंड पण छोटा आहे.
पंधरा रुपयाला येतो
हम्म.
हा, वीसला आहे.
हा, मग तोच.
हवीशी? हो.
चांगलं आहे.
हो, तेच म्हटलं. हा घेते त्यामुळे.
कुठून आले?
हे काय इथेच आहेत सगळे.
वीसवाला तो एकच आहे वाटतं.
एक आरसा सुद्धा मी नवीन घेतला नाही. <laughs> माझे क्लायंट्स ऍडजस्टेबल आहेत, ते पण फुटक्या आरशात बघत होते इतके दिवस. आणि हा साईज केवढ्याला आहे बघा, हा शंभरला आहे. हा पण छान आहे, पंधरा रुपयाला आहे छोटासा. नाही का?
हा बघ.
पंधरा तेच ना मग हा हा बघ ना किती मस्त.
नाही, पण हा त्याच्यावर होता.
क्यूट असण्यापेक्षा दिसतंय कशात व्यवस्थित ते बघ.
हम्म. बरं चल, आपल्याला पुढे जायचं आहे आपल्याला.
हे काय दीडशे दीडशे रुपयाला. हे बघ. पॅन्ट्स आहेत या दीडशे रुपये ओनली. गॉगल पण दिसत आहेत इथे. अजून बरंच सामान आहे. हे बघा, पाय पुस पाय पुसणं. लेडीज पॅन्ट्स ते पण मिळतं. अंडर गारमेंट्स पण मिळतात. चल, टॉवेल्स चांगले आहेत का? काय चांगले आहेत का? Content rainbow. हो, सगळं चांगलं आहे. क्वालिटी बेस्ट असते. मी इथनंच घेते सगळं सामान. क्वालिटीबद्दल काय टेन्शन नाही आहे.
हे ते कान साफ करायचं आहे.
हो हो, बापरे, कान साफ करायला.
तीस
ते ह्याच्यात
और बीस पचास, तीस रुपये, पचास और तीस,
हे किती?
या दोन्हीचं करणार आहेस का तू?
किती आहे?
तीस,
माझे पन्नास झाले.
माझ्याकडे आता दोनशे रुपये आहेत.
बर, आप करो पुरा टोटल.
शंभर,
मला मेन ते हे घ्यायचं.
शंभर,
हे झाले शं हे किती?
शंभर,
शंभर पन्नास. आणि हे किती होतं?
ऐंशी,
हे दोनच एक वेगळं कर.
दोनशे ऐंशी रुपये. तुमचे पन्नास रुपये मायनस करा, दोनशे तीस और पन्नास.
हम्म, तुझे दोनशे तीस झाले.
सर है की
सेट नाही चारच घ्यायचे.
मग मला हॉटस्पॉट दे, मी तुला सेंड करते पन्नास.
घ्या की. ए बसी दे.
माझ्याकडे दोनशे आहेत सगळं नोट आहे दीक्षित मॅडमने दिलेली.
मग मला हॉटस्पॉट दे, मी त्यांना जीपे करते. पण तुझे दोनशे तीस झालेत ना?
लोकल होत्या का? हो हो.
बंद कर कॅमेरा.
थांब ना, काय काय प्रॉब्लेम आहे? चालू केलंय ना.
पेमेंट करायचंय.
माझ्याकडे हे आहे, कॅश आहे.
तीस रुपये कुठून देणार आता बस?
मग एक काहीतरी कमी करते तीस रुपयाचं. टिश्यू पेपर आता कमी करा फक्त.
काय नाव आहे हॉटस्पॉटचं?
अं, थांब जरा सांगते. आलं नाही अजून.
ये बतासी दे ना का.
काय नाव काय?
कुठे
कारा कारा करा कारा कारा करा करा shoppiñg. Yes yes.
हे केवढ्याला म्हणाल सेजी?
कुठला?
केवढ्याला म्हणाल?
पंचवीस रुपये.
केव केवढ्याला?
पंचवीस एक
पंचवीस नाही. कुठलाही पॅटर्न घ्या.
नाही, हे पंधरा,
अच्छा.
शंभर आणि हे
आणि तो इकडचा कॉर्नरचा जग मग हां
हे
ये फिफ्टी हो गया.
वीस, वीस रुपये.
हां
वो टू हंड्रेड कॅश दे देंगे.
ठीक आहे, उद्या येतो मी. Thank you.
Bill.
यातलं काढ दोनशे.
जायचंय का आता परत?
हो, बंद कर आता पण.
चला बाय, झालं आमचं शॉपिंग. आता मी इथे तुम्हाला फक्त हे दाखवते, कप्स, क्रोकरी पण असते इथे बघा. खूप छान क्रोकरी पण मिळते इथे. हे आमच्या घराच्या बरोबर शेजारीच आहे संतोष हॉल. इथे असतं कायम हे सगळं असं एक्झिबिशनच असतं, बारा महिने असतं आणि तुम्हाला काही पाहिजे ते मिळून जाईल इथे. अगदी हे बघा, छोट्या छोट्या बॉटल्स पण आहे तीस तीस रुपयाला. तुम्ही फेस पॅक वगैरे ठेवू शकता. हे केवढ्याला आहे? तीस ना? थर्टी. सगळे मग.
बंद कर ना.
ओके, चला बाय, लव you all. बघा आणि लाईक करा व्हिडिओला. बाय. आम्ही काय काय घेतलं ते नंतर घरी गेल्यावर दाखवेन. बाय. हे ठेवून यायचं.